आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर बाचणी मार्गे कसबा वाळवे बिद्री साखर कारखाना मुदाळतिट्टा मुरगुड मार्गावर Maharashtra राज्य महामंडळाच्या ST बसच्या फेऱ्या कमी होत्या. ST buses वेळेवर येत नसल्याने या मार्गावर असणाऱ्या गावातील कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, कामगार वर्ग व प्रवासी यांना भर उन्हात पावसात नाहक त्रास होत होता. त्यामुळे नाराजी व्यक्त होत होती. ही बाब भाजपाचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते साताप्पा धनवडे यांच्या लक्षात येताच त्यांनी या मार्गावर जादा ST buses सुरू झाल्या पाहिजेत म्हणून त्यांनी STच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सातत्याने भेटून पाठपुरावा केला होता. त्यानुसार आज संभाजीनगर आगाराने कोल्हापूर ST stand ते बाचणी कसबा वाळवे बिद्री मुदाळतिट्टा ते मुरगुड ही गाडी आजपासून दररोज सकाळी 8:30 वाजता सुरू केली आहे. आज या गाडीचे पूजन राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी येथे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील, वाहतूक नियंत्रक दीपक पाटील, संभाजीनगर स्थानक प्रमुख सुरेश शिंगाडे, सरपंच सीमा खोत, उपसरपंच स्वाती खोत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी STच्या अधिकाऱ्यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सकाळी ही ST बस सुरू केल्याने STच्या उत्पन्नात भरघोस वाढ होणार आहे. तसेच या मार्गावरील विविध गावातील विद्यार्थी विद्यार्थिनींना कॉलेजला जाण्यासाठी व कामगार प्रवाशांचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघाल्याने समाधान व्यक्त होत आहे. तसेच या मार्गावरून STच्या दररोज 3 फेऱ्या सुरू राहतील अशी माहिती STच्या अधिकाऱ्यांनी दिली. या ST buses सुरू करण्यासाठी सहाय्यक वाहतूक अधीक्षक प्रशांत गुरव, आगार व्यवस्थापक स्वप्नील पाटील, वाहतूक नियंत्रक बाळासाहेब पाटील, स्थानक प्रमुख सुरेश शिंगाडे, वाहतूक नियंत्रक दीपक पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील, राधानगरी तालुका भाजपचे अध्यक्ष स्वप्नील जरग, चांदेकरवाडी गावच्या सरपंच सीमा खोत, उपसरपंच स्वाती बबन खोत, भाजपचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर, कार्यकारिणी सदस्य साताप्पा धनवडे, सुधाकर गुरव, हेमंत कुलकर्णी, महादेव कांदळकर, विनोद कुलकर्णी, बबन खोत आदी पदाधिकारी उपस्थित होते. आभार साताप्पा धनवडे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार. आज या कोल्हापूर मुरगुड या गाडीच्या उद्घाटन म्हणा किंवा त्याचा एक त्यानिमित्तानं सगळ्यांचा आदर सत्कार हा कार्यक्रम इथं जो ठेवलेला आहे, तर त्यानिमित्तानं मी ST महामंडळाचा प्रतिनिधी या नात्याने एक दोन शब्द बोलू इच्छितो आहे. ST महामंडळ आणि ग्रामीण जनता यांची जी खरी नाळ जुळलेली आहे, तर त्या आधारावर ST आज जीवित आहे किंवा जनसामान्यांची, सामान्य नागरिकांची दुर्गम वाड्या वस्तीवर लोकांची, जनतेची सेवा करण्यासाठी हे STचं योगदान फार मोठं आहे आणि त्यामुळे STचं ग्रामीण जनतेशी ही नाळ पहिल्यापासून जुळलेली आहे. दरम्यानच्या काळात या कोरोनानंतर जो काही STच्या गेल्या 2016पासून गाड्यांची बांधणी बंद झाली, त्यामुळे कोरोनानंतर ग्रामीण भागातील STची वाहतूक विस्कळीत झाली. 2016 नंतर ज्या गाड्यांची बांधणी बंद झाल्यामुळे ग्रामीण जनतेची मागणी आम्ही पूर्णपणे पुरी करू शकलो नव्हतो. पण आता शासनानं अलीकडे घेतलेला चांगला निर्णय, आता गाड्या उपलब्ध होत आहेत, त्यामुळे पूर्वीसारखी ST महामंडळाला पुन्हा ह्या आमच्या जे STची मुख्य नाळ असलेले ग्रामीण जनता हिची सेवा करण्याची पुन्हा संधी मिळालेली आहे. या भागात ज्या काही गाड्या STच्या अडचणीमुळे बंद झालेल्या होत्या, पण आपल्या ह्या भागातले BJPचे कार्यकर्ते माननीय पाडळकर साहेब आणि त्यांचे जे भाजपचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सातत्याने पाठपुरावा करून निदान सुरुवात तरी झालेली आज पहिली गाडी तर चालू होत आहे. यामध्ये आणखी एक गोष्ट मी सांगू इच्छितो, ST कधीही नफ्यासाठी किंवा पैसे मिळवण्यासाठी काम नाही करत आहे, तर ती जनतेची सेवा हेच STचं मुख्य ध्येय आहे आणि या जनतेच्या पाठबळावरच आजपर्यंत ST आज या सुस्थितीत आहे. तर मी पाडळकर साहेबांना किंवा आपल्या सर्व कार्यकर्त्यांना ग्रामीण जनतेला सांगू इच्छितो, ST जरी पैसा कमवण्यासाठी काम करत नसले तर किमान STचं डिझेलचे पैसे निघावेत एवढीच अपेक्षा, जेणेकरून तो खर्च ST निघत असला त्या ग्रामीण भागात आपल्या फेऱ्या पुन्हा वाढवण्याला आम्हाला संधी मिळेल. जर त्याचा डिझेलचा खर्च जर निघू शकेल किंवा जनतेने त्याचा लाभ नाही घेतला तर पुन्हा तोट्यात जाऊन ते मार्ग बंद पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आता जसा पाठपुरावा गाड्या चालू करण्यासाठी आपण केलेला आहे, तर तशा ह्या गाड्या ह्या भागात ग्रामीण भागात सतत चालू राहत ह्यासाठी जनतेचं पाठबळ आम्हाला मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करतो की तुमच्या पाठबळावर ST जिवंत आहे. ST ही फक्त तुमची गरज नसून ती STला सुद्धा ग्रामीण भागात फेऱ्या वाढणे ही STची आमची गरज आहे. त्यामुळे ही देवाणघेवाण आहे. तर ST ग्रामीण भागात चालण्यासाठी प्रत्येक जनतेला, महिला, आबालवृद्ध, विद्यार्थी यांची सोय होण्यासाठी ST सतत सतत या मार्गात चालू राहणे आवश्यक आहे. गाडी चालू राहण्यासाठी आपण जसा पाठपुरावा केला तसंच ती टिकण्यासाठी सुद्धा आपण सातत्याने प्रयत्न करावेत, एवढेच या प्रसंगी मी आपल्याला विनंती वजा आवाहन करतो. आणि
टाइम टेबल काय असणार याचं?
सध्या या मार्गावर आता 3 गाड्या आपल्या चालू आहेत, त्यात ही वाढवलेली तिसरी फेरी आहे. ही कोल्हापुरातून सकाळी 8:30 वाजता कोल्हापुरातून मुरगुडला जाईल. ती येत असताना आपल्या भागातून वाळवा बाचणी, बिद्री मार्गे, आदमापूर मार्गे मुरगुडला जाईल आणि 10:30 वाजता ती मुरगुडमध्ये सुटेल, जेणेकरून सकाळी दिवस पाळीला येणाऱ्या लोकांची, कोल्हापूरला जाणाऱ्या ह्या भागातल्या लोकांची सोय होईल.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.